नमस्कार, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील सक्सेस स्टोरी टिश्यू कल्चरच्या शेतकऱ्यांच्या तुम्ही बघतच असता. आजचा हा जो केळीचा घड, हा ह्या ज्या फाण्या दिसतात तुम्हाला किंवा हे जे शेतकरी आहेत हे बाप लेक आहेत, जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा बुद्रुक या गावचे शेतकरी आहेत. गोपाळ राजाराम पाटील हे शेतकरी आहेत आणि यांनी साधारणतः मला वाटतं 8 महिने होत आले, 8वा सुरू झाला, हां, तर पाठीमागे एक 7 महिन्यापूर्वी केळी रोपांची लागवड केली होती.
8 महिने, 7वा सुरू झालेला.
तिथपासूनचं एक 7 महिन्यातलं काय प्रयत्न केलेले आहेत किंवा काय अनुभव आहे किंवा कशा पद्धतीनं इथलं सगळं नियोजन केलेलं आहे याची सगळ्या गोष्टींची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी मला एक शेतकऱ्यांना महत्त्वाचा विषय सांगायचा आहे की जे शेतकरी चांगलं खत पाण्याचं व्यवस्थापन करतात त्यांना अशा पद्धतीची रास आज 7 महिने झालेत, 80% वेन पूर्ण आहे, बरोबर ना?
80%.
80% वेन पूर्ण आहे आणि आत्ता ह्या घडाला फण्या आहेत 13, तरी तुम्ही मला वाटतं 8-9 ठेवता फक्त, बरोबर ना?
8 8 9 हा कम.
कंपल्सरी तुम्ही एक 2-3 2-3 फण्या कमी करता.
हा, 8 8 हा कमी करून करतो.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग असतो की उत्पादन क्वालिटीचं येणं, ह्या सगळ्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात की नाहीतर काय होतंय बऱ्याच वेळेस व्यापारी हा क्वालिटी नसल्यामुळं परत त्याला रिजेक्शन देतो. तर वादा म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज चांगल्या पद्धतीची बाग आहे आणि झाल्यातच काय आत्ता 8वा सुरू झाला, त्यामुळे साधारणतः 10 महिन्यातली इथली बाग ही 10 ते 10.5 महिने जास्तीत जास्त
हो, 8 वाजता.
हो, चालून जाईल.
पूर्ण
पूर्ण होऊन जाईल, पूर्ण 20
साडेतीनच्या पूर्ण 11व्या महिने काहीच राहणार नाही.
पूर्ण होऊन जाईल, काहीच राहणार नाही. 11व्या महिन्यात पूर्णपणे क्षेत्र तयार होईल दुसऱ्या
11व्या महिन्यात.
हो.
पिकासाठी. तर ह्या सगळ्या नियोजनातलं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की सगळं व्यवस्थापन कशा पद्धतीने आणि त्याची सगळी चर्चा आज या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तर गोपाळ काका, तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि थोडी कौटुंबिक माहिती सांगा.
सांगतो.
बघ तुम्ही सांगताय, सांगा ना.
सांग.
गोपाल राजाराम पाटील, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
गाव? बरं, मोठ्याने सांगा.
हां, क्षेत्र आहे माझ्याजवळ 8 एकर.
एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे? 8 एकर.
इथे 8 एकर आहे, बाकीचं दोन ठिकाणी आलं.
हां, या ठिकाणी 8 एकर आहे सुद्धा.
मग सांगा ना ते सगळं एकूण क्षेत्र किती?
15 एकर, 15 एकर शेत.
सगळं 15 एकर शेती आहे माझ्याजवळ.
बरं, मग 15 एकरात आत्ताच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत तुमच्याकडे उभी?
आता 15 एकरमध्ये माझ्याजवळ 8 एकरमध्ये 6 एकर केळी, 2 एकर मका, 3 3.5 एकरमध्ये तूर आहे आणि एका शेतामध्ये 3 एकरमध्ये केळी लावलेली आहे
तिकडे तीन केळी आताची
बर
नोव्हेंबरची.
नोव्हेंबरची.
बर. तर हे सगळी पिकं घेत असताना ह्या सगळ्या पिकांसाठी पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे तुम्ही?
पाणी आम्ही कसं आहे, विहीर आहे शेतामध्ये,
पायाचे आम्ही
हं,
तिकडनं धरणामधून पाणी उचलेलं आहे, डायरेक्ट जोडलेलं आहे
हं, हं, हं.
पाईपलाईन,
त्या ठिकाणी पाईपलाईनमुळे.
पाईपलाईन.
काही बोर आहे.
काही बोर ट्यूबवेल केला आहे शेतामध्ये, याच्यामुळे पाणी चालू असतं आमचं.
बर बर. हाय. आता ही जी क्षेत्र आहे ती किती एकराचं क्षेत्र आहे बनाना हाऊसची केळीची आहे?
हे 2 एकर.
हे बनाना हाऊसचं हे 2 एकर आहे फक्त क्षेत्र बनाना हाऊसचं.
बरोबर. आणि अंतर किती ठेवलं आहे केळीचं?
हे 5 बाय 5.
रोपांची संख्या किती एकूण?
रोपांची संख्या आहे 3200.
3200. आणि साधारणपणे लागवड केली ती त्यावेळेस कोणता महिना होता?
मे.
मेमध्ये लावलेली होती.
मे मध्ये.
टेम्परेचर
तरी एंडला का सुरुवातीला होता?
सुरुवातीला स्टार्टिंगलाच.
स्टार्टिंगला
मग त्यावेळेस जळ मर झाली नाही का रोपांची?
सन लावलेला होता.
नाही, त्याच्यामध्ये सण लावलेला होता ना.
कधी लावला होतास तो?
सण आम्ही मार्च एंडिंगलाच लावला होता.
सन एप्रिल मार्च एंडिंग.
मार्च एंडिंगला.
हां.
हो.
म्हणजे मग तो एप्रिल पर्यंत होता
हां,
हां हां टाकलं आम्ही, रोपं लावले त्या.
आणि मे मध्ये टाकलं समजा, अख्खा एक महिना.
हा, एक महिना.
एक सव्वा महिना.
आणि कशा पद्धतीने लावला होता?
तो आम्ही असे मार्किंग करून सण लावलेला होता, एक एक फूट, 5 बाय
मार्किंग करून सन 5 बाय 5,
बरं,
5 असे.
एक एक फूट तो.
जिथं जिथं रोप येईल तिथं फक्त लावला
हां हां, तिथे लावलं
हां, त्या ठिकाणी मार्किंग करून सण लावलेला होता.
बस,
हां
बस.
आणि त्यानंतर डायरेक्ट रोप टाकला.
हां, रोपं लावून दिलं होतं त्या ठिकाणी.
म्हणजे त्यात काय मर आली?
मर आले होते ना,
मग मर झाली ना,
झाली ती 150.
150-200 मर झाले, 200 मर झाले,
200 मर झाली त्याच्यामध्ये.
साधारणतः 3200 रोपामध्ये हाय
32मध्ये 200 मर झाले, 3 आले.
200 मर झाले.
हां,
टेम्परेचर मला वाटतं 46 असेल का?
8 47 48 46
हो,
तापमान भरपूर होतं ना तेव्हा.
46च्या पुढेच होता, 45
म्हणजे 47 पर्यंत टेम्परेचर म्हणजे एवढी काय साधी गोष्ट नाही.
46 47.
त्यामुळं मर हे होणं साहजिक होतं. सांगता एक शेतकरी 100-150 मर झाली. आता ह्याच्यानंतर आपण पुढे येऊ. साधारणतः जनरली ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं?
या शेतामध्ये कपाशी लावलेली होती.
बर, आता कपाशी गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा.
कपाशीनंतर आम्ही खत टाकलं, शेणखत टाकून ठेवलं आणि नांगरटी करून सण
शेणखत किती घातलं त्यावेळेस?
10 ट्रिपा शेणखत टाकलं मी.
10 ट्रिपा म्हणजे ते ट्रेलर
ट्रॅक्टरच्या ट्रिप,
हां, ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
डम्पिंगचं ट्रेलर, हां ते डम्पिंग असतं ना,
ट्रॅक्टरच्या ट्रिप. हां,
हां हां,
म्हणजे 2 एकराला,
10 ट्रिप शेणखत टाकलेलं. हा, 2 एकराला.
2 एकर
2 एकराला 10 ट्रिप शेणखत आहे. त्याच्या पुढं जाऊ आपण. लागवड करताना कशी केलेली आहे? बेडवर केली आहे का सरी मारून का सपाट?
बेडवर
नाही, बेडवरती करलेली आहे.
मग सण लावताना बेडवरच लावला होता
हा, बेडवरच लावलेला होता बाजूला,
बाजूला,
एका साईडला
एका साईडला.
आणि मग त्याला पाणी ही आई लावलं.
नाही, नड्या होत्या ना या नडीशी.
पाणी एकच ह्याच नळीने, पहिले ह्याच नळीने जगून घेतलं, सन जगितला, मग नळी साईडला मग सेंटरमध्ये गेली, मग तिथे रोपं लावले दोन्हींच्या, आणि दोन्हींच्या सेंटरमध्ये नळी होती मग सणाच्या आणि बागाच्या.
नाही. बर.
सण जगून घेतलं होतं आम्ही एक महिना आधी. हां, 1-1.5 महिना झाला सणाला, मग नंतर रोपं लावले.
अच्छा.
तर आता त्याच्या पुढे येऊ आपण. साधारणपणे शेणखताचा वापर सांगितला, ह्यानुसार लागवड सांगितली. आता तुम्ही खत व्यवस्थापन जे आहे आपलं रासायनिक खताचं, ते रासायनिक खत आतापर्यंत ह्या बागेला किती वेळा दिलेलं आहे?
रासायनिक.
त्याला आपलं पहिल्यांदा फॉस्फेट टाकलं, एक फॉस्फेटचा डोस झाला, मग झाडे दोन दोन तीन तीन डोस झाले
फॉस्फेटचा एक डोस झालेला आहे आणि जाळे मटेरियलचे 2-3 डोस झाले, 3 डोस झाले आम्ही असे डायरेक्ट बेडवरती.
बरोबर.
बेडवरती आणि
हां,
म्हणजे साधारणतः एक
सोडसाड आपलं फर्टिगेशन.
आणि सोड.
1.5-2 महिन्याच्या अंतराने असेल.
हा, एक एक महिन्याच्या अंतर,
हां, एक एक महिन्याच्या अंतरावर
एक एक महिना.
महिन्याच्या.
आणि सोडसाड किती
सोडसाड चालूच राहत, फर्टिलायझेशन हे
फर्टिगेशन दर हप्त्याला.
चालूच?
चालूच राहतं हप्त्या परत.
अच्छा.
फर्टिगेशन.
तर एक साधारणपणे एक आठवड्याच्या नुसार चालू आहे.
हा, आठवड्याभर.
हां
तर आत्तापर्यंत आता एक 80% वेन झालेली आहे. 7 महिने पूर्ण होऊन 8व्यात सुरुवात झाली. ह्यावर काय फवारणी मारली का आत्तापर्यंत? काय एक घेतलेला.
हा, एक हात घेतलेला आहे, घेतलेला.
अजून किती होतील?
अजून एक दोन तो होतीलच, एक ते दोन जसं.
1 ते 2 होतील अजून आणखी. म्हणजे साधारणपणे जास्त काही वेगळं असं खत व्यवस्थापन नाही की जास्त क्रिटिकल नाही आहे. म्हणजे साध्या पद्धतीने आपलं तुम्ही पहिले सुपर फॉस्फेट ही
नाही ना,
हां हां, ते
बाकीच्या सगळ्या गोष्टी करता ते.
काहीच.
आणि आणखीन एक मला महत्त्वाचा विषय की फण्यांची जी संख्या आहे ती तुम्ही किती ठेवता?
आम्ही सुरुवातला 9 ठेवल्या पहिल्यांदा, पहिलं वक्कल 9 ठेवलं आम्ही.
आता आठ आठ स्टार्टिंग,
आता नंतरच्या दुसऱ्यानं 8चंच ठेवलं आम्ही.
नंतर आठ आठ आठ, नंतर आठच ठेवले जनरल.
8च ठेवल्या जनरल.
आणि पडताना सुरुवातीला आता तर इथं 13 आहेत, मग सुरुवात किती वेळ झाली ती?
हां, 13चे मग सुरुवातची 11, 12,
सुरुवात 11 पर्यंत, 11, 11 पासून.
11 पासून चालू, 11 12 13, हां
13पर्यंत झालीच होती सुरुवातपासून.
11,
11 12 13.
हां
11, 12, 13.
त्यातले तुम्ही 1 2 2 3 त्या घडाच्या परिस्थितीनुसार
हां हां, ते
हा, परिस्थितीनुसार ठेवले
कमी करता येईल,
मोडत चालतो आम्ही. हा, कमी करत चालतो.
कमी.
कमी करता. म्हणजे ह्या सगळ्या नियोजनामध्ये आता एक शेवटचा म्हणजे पुढचा एक प्रश्न, आपल्याला खर्च जो आहे तो रोपांचा काय, खताचा, फवारणीचा, औषधाचा, मजूर काय लागला असेल, त्या सगळ्याचा मिळून किती रुपयापर्यंत झाला असेल?
हम्म. आपल्याला तरी बी 55-60 रुपये खोडाला,
55-60पर्यंत खोडाला.
55 ते 60 रुपये.
60 रुपये रोप गिप सगळं धरून.
60 रुपये जरी म्हणलं तरी साधारणतः 3000 रुपये ना,
हां, 3000.
हा, 3000,
बरोबर? किती होते?
3 3200 रुपये.
म्हणजे 1,80,000 किंवा 2 लाख
दोन
दोन पकडले आपण
रुपयापर्यंत सरासरी पण.
दोन.
सरासरी, कमी जास्त 2 लाख रुपये.
हां, 2 लाख रुपयापर्यंतचा म्हणजे एकरी 1 लाख रुपयापर्यंतचा खर्च हा इथं आलेला आहे.
हां,
आणि त्याच्या पुढे आणखीन एक आहे की जनरली आता तुमच्या मनापासून म्हणतो मी तुम्हाला, मी काय असं काय म्हणत नाही आपण शूटिंग चालू आहे म्हणून सांगायचं,
ना,
नाही नाही,
एक तुम्हाला असं वाटतं बाबा काय घड हे बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून एक सरासरी आपल्याला या 3200 रोपातून किती क्विंटलचं उत्पादन मिळेल?
तरी पण मिळायला पाहिजे 500, 550, 600 पर्यंत.
600पर्यंत अपेक्षा आहे आपल्याला.
600 क्विंटल तर पर्यंत.
600 क्विंटल.
हम्म.
तर 600 क्विंटल 3200 रोपातलं समजून चालू आणि एक पैशातलं उत्पादन समजू, आता पैशातलं उत्पन्न म्हणू आपण त्याला, तर ती किती होईल?
600पर्यंत तरी यायला पाहिजे बुवा.
एक जनरली आजचा मला वाटतं 12 13 13 रुपयापर्यंतचा रेट आहे, 13-14चा, पण अजून वाढणार आहे.
हां, सरासरीच आता भावाचं कसं आहे. हां
ना ना
हा बाग येईपर्यंत 100% तो रेट 18-20च्या पुढं असेल,
हां,
ना ना ना.
पण मिनिमम.
आपण सरासरी 1500च पकडलं.
हा, तरी पण 1500 पकडा,
हां, 1500-1600 पकडायचं आपण.
तरी बी 7-1 लाख रुपये कमीत कमी आजच्या भावात.
7-1 लाख आजच्या भावाप्रमाणे जरी हिशोब केला तरी एक 7-1 लाख रुपयेपर्यंत ही बाग होती. पण ही सगळं काय आमच्या रोपांमुळे शक्य नाही किंवा आम्ही रोपं दिलेत किंवा आमची रोपं आहेत म्हणून या सगळ्या गोष्टी होत नाहीत. ह्या सोबत यांचे कष्ट आहेत बापलेखांचे, वेळ दिलेला आहे, वेळच्या वेळेस सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पाणी आहे, त्यामागं राबणूक आहे, कष्ट आहे, या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि सोबत निसर्गाची साथ. एक शेवटचा प्रश्न आहे, हे 7 महिन्यात निसर्गाकडून मोठी अडचण काय प्रकोप झाला होता?
हे बरस पाणी जास्त आपलं पाणी जास्त पडलं
पाण्याचंच ना,
साचलं, थांबलं होतं.
आणि उन्हाळ्यात नाही, बरसात जास्त जडी लागली वापली.
पाणी जास्त नाही साचलं गिसलं नाही. आम्ही बेडवरती होतो ना, त्याच्यामुळे नित्रावून गेलो खाली.
शराव
मग रोपं थांबले असेल त्यावेळेस.
थोडेफार थांबले होते, पण मग निद्रा झाल्यामुळे आमच्या शेताला उतार आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला अडचण आली नाही.
थोडेफार थांबले होते ना.
नाही तर काही लोकांचे एकदम खराब होऊन जाते.
थोडे पिंगट पडले होते बा.
मग थांबल्यावर.
हे निद्राच असल्यामुळे खाली मुरुम आहे ना, त्याच्यामुळे अडचण काही आली नाही, निद्रा होऊन गेला शेतांचा.
तर निसर्गाची साथ आहे, त्यासोबतचं कष्ट, त्यासोबतचं व्हरायटी म्हणा किंवा उत्पादन आणि त्यासोबतचं नियोजन, सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर, म्हणजे एक गोष्टीवर अवलंबून नाही, प्रॉपरली रोपांची निवड, त्याच्यानंतर कष्ट, त्याच्यानंतर वेळच्या वेळचं व्यवस्थापन, जमीन आहे, पाणी आहे, हवामान आहे, निसर्ग आहे, बाकी सगळ्या गोष्टी आणि शेवटी रेट.
आता रेटाचं तर काही आपल्या हाताचं नाही,
म्हणजे हा ती
भावाचा
ते भावाचं काही आपल्या हाताचं
तेवढी एक विषय आहे,
सांगता येत नाही.
नाही.
पण ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि निसर्ग पण काय आपल्या हातातलं नाही.
नाही ना, निसर्ग काही आपल्या हातात.
नाही तर अशा बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, असं द्यायला आलेलं आहे, बागेचं नुकसान झालं, असं
हम्म.
हो.
पण झालं. तर या सगळ्यातनं अडचणीतनं परिस्थितीतनं तोंड काढत आज गोपाळ काका पाटील यांनी चांगल्या पद्धतीने इथं बाग उभा केलेली आहे. त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतोय. ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल तर त्यांनी सुरुवातीला अशी काही शेतकऱ्यांची बागा बघितल्या पाहिजेत किंवा काय कसं केलेलं आहे. भले तुम्ही कुठल्याही पद्धतीनं लागवड करणार असाल किंवा कधीही लागवड करणार असणार, पण थोडासा अशा काही शेतकऱ्यांचे अनुभव तुम्ही जर बघितले तर मग त्यानंतर तुम्हाला त्यानुसार त्या केळी पिकाचं नियोजन करता येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या मनापासून धन्यवाद.